राज्य राखीव पोलीस गट तसेच लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने एस आर पी कॅम्प येथे जवानांची असंसर्गजन्य रोग तपासणी शिबिर घेण्यात आले. गेल्या पंधरा दिवसांपासून या ठिकाणी शेकडो पोलीस जवानांनी आपली तपासणी करून घेतली. या शिबिरामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय आरोग्य कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान लाभले. या पंधरवड्यात शिबिराचा बुधवारी समारोप झाला. या समारोपीय कार्यक्रमात प्रतिदिन वृत्तपत्राचे संपादक नानक आहुजा, अवयवदान समितीचे संयोजक चंद्रकांत पोपट यांचे लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद कुमार यांनी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. मान्यवर चंद्रकांत पोपट, संयोजक अवयवदान समिती यांचे स्वागत नरेंद्र गुलदेवकर, सचिव लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी यांनी स्वागत केले. तसेच सहाय्यक समादेशक राज्य राखीव पोलीस बलाचे पी एम शिंदे, जिल्हा समुपदेशक विनोद साबळे या सर्वांचे संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आले. तपासणी पंधरवड्यात वैद्यकीय चमूने डॉक्टर स्वप्ना राऊत यांचे नेतृत्वात दिनेश हिवराळे तालुका समुपदेशक, विनोद साबळे जिल्हा समुपदेशक, वृषाली गवई, किशोर पात्रे यांनी विशेष सेवा दिली म्हणून त्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक प्रमोद कुमार यांनी केले, तर आभार प्रदर्शन लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीचे सचिव नरेंद्र गुलदेवकर यांनी केले. आरोग्य तपासणी पंधरवडा यशस्वी करण्याकरिता नरेंद्र गुलदेवकर, दिनेश हिवराळे, पोलीस निरीक्षक मारोतराव नेवारे, जगदीश गुप्ता, नीता गुलदेवकर, prasad माहुरे, कल्याणी गुलदेवकर यांनी केले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.